सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दहा पर्यटनस्थळे.
सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. पर्यटन, हॉटेल्स, मासेमारी, त्याबरोबरच आंबा, काजू, फणस याचे उत्पादन घेणे हे येथील प्रमुख व्यवसाय आहेत. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त म्हणजेच अडोतीस किल्ले असणारा, त्याबरोबर सर्व प्रकारचे म्हणजेच जलदुर्ग, गिरिदुर्ग व भुईकोट असे किल्ले असणारा एकमेव जिल्हा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना एक मे इसवी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आधीचे नाव दक्षिण रत्नागिरी. शिवाजी महाराजांनी कुरटे बेटावर बांधलेला सिंधुदुर्ग या किल्ल्यावरून जिल्ह्याचे नाव सिंधुदुर्ग ठेवण्यात आले. चला तर जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दहा सर्वात सुंदर पर्यटन स्थळाबद्दल. यापूर्वी आपला मराठी दर्शन चॅनल सबस्क्राईब नक्की करा, सोबतच व्हिडिओही लाईक करा. नंबर दहा, nivati beach. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील परुळे गावात वसलेला निवती बीच हा महाराष्ट्राच्या कोकण किनाऱ्यावर अरबी समुद्राला भिडणारा पांढऱ्या वाळूचा एक निर्जन भाग आहे. हा समुद्रकिनारा वेंगुर्लाजवळ आहे. छोट्या निवती गावातील हे एक आकर्षण आहे. पर्यटकांसाठी मुख्य आकर्षण असणारे वेंगुर्ला येथील nivati beach. तुम्ही जर सिंधुदुर्ग जिल्ह्यात फिरायला जात असाल तर निवती बीचला नक्की भेट द्या. इथे भेट देताच मन प्रसन्न होते. नंबर नऊ, देवगड किल्ला. रत्नागिरी जिल्ह्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर वसलेला देवगड किल्ला हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला देवगड खाडी आणि अरबी समुद्राच्या संगमावर असलेल्या एका टेकडीवर बांधण्यात आला आहे. त्याच्या तीन बाजूंनी समुद्र आहे आणि दक्षिणेकडे तो जमिनीशी जोडलेला आहे. देवगड किल्ल्याच्या इतिहासाचा कालखंड रोमांचक आहे. त्यात युद्ध, पराक्रम आणि वारसा याची गुंफण आहे. देवगड किल्ला हा केवळ ऐतिहासिक स्मारक नसून तो मराठा साम्राज्याच्या शौर्याचे आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. हा किल्ला आपल्याला आपल्या इतिहास आणि वारसांबद्दल जाणीव करून देतो. देवगड किल्ल्यातील गणपती मंदिर, देवगड किल्ल्याची तटबंदी, देवगड किल्ल्याचे बांधकाम अशा अनेक गोष्टी पाहता येतात. नंबर आठ, आंबोली वाटर फॉल. पावसाळ्यात येथे प्रचंड पाऊस, धबधबे, दाट जंगल आणि विविध प्रकारची जैवविविधता आढळते. आंबोली घाटात दरवर्षी धबधबा पाहण्यासाठी खूप पर्यटक येतात. आंबोलीला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. आंबोलीमधील पारपोली गावाजवळ एक सर्वात मोठा धबधबा आहे. नंबर सात, सावंतवाडी राजवाडा. सावंतवाडी पॅलेस हा मराठा स्थापत्य वैभव आणि सांस्कृतिक वारशाचा एक उत्कृष्ट नमुना आहे. सावंत आणि भोसले घराणे बांधलेला हा एक शाही राजवाडा आहे. राजवाडा हे सावंत भोसले या प्रदेशातील राजकर्त्यांचे निवासस्थान आहे. याही राजवाड्याला तुम्ही भेट देऊ शकता. येथे आपल्याला म्युझियम देखील पाहता येईल.
नंबर सहा, कुणकेश्वर मंदिर. कुणकेश्वर हे ठिकाण देवगडच्या जवळ असून सुंदर समुद्रकिनारा लाभलेलं मंदिर आहे. स्वच्छ, कमी वर्दळ असणारा हा समुद्रकिनारा आहे. कोकणचा आणि समुद्राचा मनसोक्त आनंद या ठिकाणी घेता येतो. खाण्यासाठी कुणकेश्वरचे उकडीचे मोदक चविष्ट आहेत. तसेच देवगडला उत्तम माशाचे जेवण मिळते. माफक दरात कोकण या ठिकाणी अनुभवता येतो. कुणकेश्वर येथे देव कुणकेश्वर हे एक शिवमंदिर आहे. छत्रपती शिवरायांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. कुणकेश्वरला दक्षिण कोकणची काशी असे म्हटले जाते. नंबर पाच, vijaydurg. vijaydurg हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला एक जलदुर्ग आहे. सुमारे सतरा एकर जागेत हा किल्ला पसरलेला आहे. या किल्ल्यास तीन तटबंदी आहेत. त्यास चिलखती तटबंदी असे म्हणतात. त्याच्या तीन बाजूस पाण्याने घेरलेले आहेत. या किल्ल्यात दोन भुयारी मार्ग आहेत. एक किल्ल्याच्या पूर्वेकडे तर दुसरा भुयारी मार्ग पश्चिमेकडे. vijaydurg हा किल्ला अकराव्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला. पुढे तो बहामनी व नंतर आदिलशाहीच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्टच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये vijaydurg किल्ला जिंकला. कान्होजी आंग्रे आणि त्यांचे पुत्र संभाजी आंग्रे आणि तुळाजी आंग्रे यांच्या ताब्यात हा किल्ला होता. नंबर चार, सागरेश्वर मंदिर. वेंगुर्ल्यापासून तीन किलोमीटर अंतरावर सागरेश्वर मंदिर आहे. त्याच्याजवळच सागरेश्वर समुद्रकिनारा आहे. येथे थोड्या अंतरावर विठोबा मंदिर आणि काही अंतरावर मासेमारीचा समुद्रकिनारा देखील आहे. इथे येण्यासाठी कुडाळचे रेल्वे स्टेशन जवळ आहे. इथे दरवर्षी लाखो पर्यटक भेट देत असतात. आपणही नक्की भेट देऊ शकता. नंबर तीन, तारकर्ली बीच. मालवणपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर अतिशय स्वच्छ व सुंदर असणारा समुद्रकिनारा आणि खाडी यांच्या अनोख्या संगमातून तयार झालेले अद्भुत सौंदर्य तारकर्ली येथे आपणास पाहायला मिळते. विस्तीर्ण पसरलेला समुद्रकिनारा, पायांना कोमल स्पर्श करणारी मऊ वाळू, कोवळे ऊन, स्वर्ग यापेक्षा काही वेगळा असतो काय असा भास आपल्याला येथे नक्की होतो. तारकर्ली किनाऱ्यावर गेल्यानंतर अशा स्वर्गाचा अनुभव आपल्याला मिळतो. अतिशय सुंदर असा समुद्रकिनारा, बांबूंची, सुपारीची झाडे पाहून मन प्रसन्न होते. इथे अनेक रिसॉर्ट्स आपल्या सेवेत हजर आहेत. येथील समुद्रकिनारे एवढे नितळ व स्वच्छ आहेत की पाण्यातील सौंदर्य अगदी आपल्या साध्या डोळ्यांनी निहाळता येते. निळेशार पाणी आणि क्षितिजापर्यंत पसरलेला किनारा रोजच्या ताणतणावातून दूर ठेवतो. मित्रांनो, इथंही तुम्ही नक्की भेट देऊ शकता. नंबर दोन, देवबाग बीच. इथे आपल्याला पाहायला मिळतो तो एक नैसर्गिक चमत्कार म्हणजेच देवबाग संगम. भारतात खूप कमी ठिकाणी पाहायला मिळत असेल असे निसर्गरम्य दृश्य. देवबाग स्टॉपवर उतरून पुढे चालत जाताना रंगबिरंगी बोटी लागलेल्या दिसतात. तारकर्लीप्रमाणेच या ठिकाणी देखील आपल्याला स्कुबा डायव्हिंग, डॉल्फिन दर्शन, rock garden, golden rock, tsunami island, Bhogwe beach, nivati beach या गोष्टीचा आनंद घेता येतो. स्थानिक गावकऱ्यांनी छोटे छोटे हॉटेल्स उघडून पर्यटकांची राहण्याची व खाण्यापिण्याची उत्तम सोय केलेली आहे.
नंबर एक, सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला एक मोठा जलदुर्ग आहे. नोव्हेंबर पंचवीस इसवी सन सोळाशे चौसष्ट रोजी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. भारत सरकारने या किल्ल्याला दोन हजार दहा साली महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. इथे भेट देताच भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास समजायला मदत होते. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.